भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरातील शेतकऱ्यांना काळा पाण्याची शिक्षा मिळत आहे. ऐकून जरा धक्का बसला ना? मात्र हे खरं आहे. देवाडी येथील क्लोरीन कंपनी केमिकल युक्त कडसर पाणी नाल्यात सोडत असून हाच पाणी शेतकरी आपल्या शेतीत वापरत असल्याने पिकांचे मोठे नुकसान होत आहे. तुमसर तालुक्यातील देवाडी येथे क्लोरीन केमिकल कारखाना आहे. हा कारखाना 20 वर्षापूर्वी तयार करण्यात आला आहे. या कारखान्यात केमिकल तयार करण्यात येत असून याचा सांडपाणी कंपनीच्या आवारात प्रोसेस करून बाहेर सोडायचं आहे. मात्र प्रोसेसिंग प्लांट निर्मिती करण्यासाठी कोट्यावधीचा खर्च येतो. त्यामुळे कंपनी आपल्या पैशाची बचत करण्यासाठी कारखान्यातून केमिकल युक्त काळा पाणी नाल्यात सोडत आहेत. याच नाल्याच्या पाणी शेतकरी शेती लागवड करिता वापरत असून शेतकऱ्यांची शेतीची सुपीकता नष्ट होत असून मोठं पिकांचं नुकसान होत आहे. हा प्रकार मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. शेतकऱ्यांनी पर्यावरण विभागाला तक्रार देऊन सुद्धा थातूर मातूर कारवाई केली जात आहे. त्यामुळे कंपनीच्या दबंगगिरीमुळे शेतकऱ्यांचा वाली राहिला नाही. आता शेतकऱ्यांना काय करावं असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
विषय म्हणजे असा आहे का क्लॅरियन कंपनी ड्रग कंपनीच्या पाणी वारंवार नाल्यात सोडण्यात येत आहे. त्याच्यामुळे आमची शेती नापीक झालेली आहे. जो अगोदर फसल होत होती त्याप्रमाणे ते 25 टक्क्यावर फसल राहिलेली आहे आणि विहिरीच्या पाणी पण आम्ही पिऊ शकत नाही. अर्ध्या किलोमीटर दूरपर्यंत इतका गढूळ पाणी झालेला आहे.
या संदर्भात तक्रार वगैरे?
या संदर्भात आम्ही वर अधिकाऱ्यापर्यंत आणि कंपनीपर्यंत पण तक्रार केली तर ते कोणी ऐकायला तयार नाही आहेत.
क्लेरिन ड्रग्स क्लेरिनयुक्त पाणी, रसायनयुक्त पाणी या नाल्याला सोडला जातो आणि नाल्याच्या काठाशी माझी शेती आहे, 7-8 एकर शेती आहे. आणि त्या जो पाण्यामुळे शेती एवढी नापीक होऊन राहिली आणि ते जेवढं आपल्याला उत्पन्न पाहिजे तेवढं आपल्याला उत्पन्न मिळून नाही राहिला आणि वरून ते जनावरंसुद्धा पाणी पित नाही आणि पाणी पित नाही. हा पाण्यामुळे शेतीला आणि माणसाला एवढा धोका निर्माण झालेला आहे का खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. आणि वरून यांच्या अधिक सरकारी अधिकारी यांना पत्रव्यवहार करूनसुद्धा इथं कोणती कारवाई केलेली नाही.
हा विषय अत्यंत गंभीर असून कारखाना शेतकऱ्यांच्या मनगुटीवर बसला आहे. याविषयी कंपनी प्रशासनाची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र कंपनी प्रशासनाने या संदर्भात बोलण्यास नकार दिला आहे.
तक्रारी त्या सदर उद्योगात तक्रारी आलेल्या होत्या. तक्रारीच्या अनुषंगाने आपण पाहणी केली. पाहणीच्या दरम्यान जे प्रदूषण नियंत्रण जे काही तफावत त्रुटी आढळून आल्या त्या अनुषंगाने मंडळाने त्याची सुनावणी करून त्याच्यावरती कारवाई केली आहे, त्याला निर्देश दिलेला आहे आणि प्रदूषण नियंत्रण व्यवस्थेसाठी जे काही व्यवस्था आहे त्याचं सक्षमीकरणासाठी, अपग्रेडेशन करण्यासाठी त्याला आपण कालबद्ध पद्धतीने काम करण्यासाठी त्याला निर्देश प्रदान केलेले आहे. आणि त्यांनी जर समजा त्या दिलेल्या कालावधीमध्ये त्यांनी काम केलेलं नाही तर आपण त्याच्यावरती पुढील कारवाई आपण प्रस्तावित करू. हो, मी ते आता सांगितल्याप्रमाणे की त्याला प्रदूषण नियंत्रण व्यवस्थेसाठी प्रदूषण नियंत्रण व्यवस्था त्याला सक्षमीकरण आणि अद्ययावत करण्यासाठी आपण निर्देश त्याला दिले आहे. दिलेल्या कालावधीमध्ये जर समजा त्यांनी केलं नाही तर आपण पुढील कारवाई त्यांच्यावरती प्रस्तावित करू.
तर दुसरीकडे प्रदूषण नियंत्रण विभागाने कंपनीची बँक गॅरंटी जप्त केली आहे व तत्काळ पाण्याची सोय करावी अशी ताकीद दिली तरी कंपनी प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याने आता कंपनी विरुद्ध कारवाई केली जाणार असल्याचे अधिकारी सांगतात.